नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. काल व्हिडिओ तुम्हाला आला नाही त्यासाठी खूप खूप सॉरी. थोडीशी कामात होते त्यामुळे तुमच्यापर्यंत व्हिडिओ येऊ शकला नाही. तर ऑर्डर सगळ्यांच्या चालू आहेत. आजही भरपूर प्रमाणात ऑर्डर बाहेर निघतील आणि एखाद्या वेळेस आज संध्याकाळपासून मी लाईव्ह यायला सुरुवात करेल. काहीतरी नवीन धमाका घेऊन तुमच्यासाठी आलेली असेल. तर चला, आज आहे आठ आठ आठ. सगळ्यांच्या पोर्टल्स लक्षात आहेत का? सगळ्यांच्या रेमेडीज लक्षात आहेत का? नसतील तर थोडंसं मागं जाऊन एक आठ दिवसाचा व्हिडिओ बघा. मी खूप लवकर व्हिडिओ टाकला होता. आठ आठ पोर्टल येत आहे, त्यासाठी काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे हे सगळे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तरी सुद्धा परत एकदा आठवण करून देते की शनिदेवांची कृपा होईल. आठ हे साल दोन हजार चोवीस बेरीज येत होती आठ, त्यामुळे पहिल्यापासूनच हे सांगण्यात आलं सगळ्या ज्योतिषाचार्यांकडनं की आठ हा शनीचा अंक आहे, त्यामुळे यावर्षी हे होईल, यावर्षी ते होईल. पण आठ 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 हे सगळं लागून आपल्याला आले आहे आणि आठ हा एक न संपणारा अंक धरला जातो किंवा शनीचा अंक धरला जातो किंवा आपल्या सिम्बॉलमध्ये हा कधी न संपणारे किंवा इच्छापूर्तीचा सिम्बॉल धरला जातो. मराठी भाषेत सांगायचं तुम्हाला तर तर सर्व इच्छा, सर्व रेमेडीज करा. त्या त्याच्यातूनही अजून कोणी विसरलं असेल तर अजून एक रेमेडी तुम्हाला सांगते की चोवीसची बेरीज किती होती? दोन आणि चार सहा होती. सहा आकडा शुक्र ग्रहाचा असतो. शुक्र, गुरु हे ग्रह आपले मजबूत पाहिजे, त्याच वेळी आपल्याला सगळं मिळू शकतं. तर तुम्ही पिवळा पेपर नाही मिळाला तुम्हाला तर पांढरा पेपर घ्या. पांढऱ्या पेपरवर तीन वेळा आठ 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 असं लिहा. पांढऱ्या पेपरवर तीन वेळा, पेन कोणताही असो, काळा नसावा, हिरवा असेल सगळ्यात उत्तम, नसेल निळा घ्या. आठ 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 बरोबर आठ वाजता लिहायचं आहे आपल्याला. सकाळची रेमेडी कुणी केली का? नसेल केली तर जाऊ दे, संध्याकाळची तरी रेमेडी वाया जाऊ देऊ नका. आठ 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 हे आपल्याला साध्या न रेषा असलेल्या पेपरवरती लिहायचं आहे. तीन वेळा आठ आठ आठ, त्याच्या खाली काढायचं आहे उलटा आठ आपल्याला, किंवा सरळ पेपर धरून जो आठ येतो, जो सिम्बॉल येतो तो आपल्याला काढायचा आहे. आणि त्याच्यामध्ये व्यापारी वर्ग असो, नोकरदार वर्ग असो, तुम्हाला काय इन्कम हवा आहे, तुम्ही काय कमवायची अपेक्षा ठेवता यावर्षी, ते तुम्ही लिहू शकता की माझी कमाई दोन हजार चोवीसच्या शेवटपर्यंत एवढी आहे, thank you universe. हे दोन्ही गोलामध्ये मिळून ते शब्द तुम्हाला लिहायचे आहेत. त्यानंतर घड्या आपल्याकडं आपल्याकडं घालून तुम्ही आठ वाजून आठ मिनिटाच्या आधी तो पेपर जाळून युनिव्हर्समध्ये त्याची राख सोडू शकता. आश्चर्यकारकरित्या आपल्या ज्या इच्छा असतात त्या पूर्ण करायची ताकद ही आठ आठ पोर्टलमध्ये आहे. त्यामुळे आठ आठ पोर्टल आजचा कोणीही जाऊ देऊ नका. सकाळचा गेला असेल जाऊ दे, संध्याकाळचा तरी सगळ्यांनी तयारीत राहा. आठ आठचा पोर्टल करून झाल्यावर एखाद्या वेळेस मी लाईव्ह येईल, त्याच्या आधी मी तुम्हाला व्हॉट्सअपला सांगेल किंवा मी येणार आहे का नाही हे. तर चला, नऊ ऑगस्टला आली आहे पंचमी. पंचमीची कोणतीही पूजा मी दाखवली नाहीये, पण आहे अनेक चॅनलला पंचमीची पूजा आहे. सगळ्यांना विचारा, पंचमीची पूजा जरूर करा.
पंचमीची पूजा केल्यानं नागोबा हा आपला भाऊ मानला जातो. ज्यांना बहीण भाऊ नसतो त्यांचे आज नागोबाचे उपवास असतात, का तर ते भाऊ मानतात नागोबाला, किंवा आपल्या भावाला काही होऊ नये म्हणूनही भावाचा उपवास धरला जातो. अनेक प्रकारच्या कथा, अनेक प्रकारचं यामागं शास्त्र लागू आहे. तर नागोबाचा उपवास किंवा भाऊरायाचा उपवास आज बहिणी बऱ्याच साऱ्या धरल्या जातात. तर नागोबाला भाऊ मानावं, शेतकरी भाऊ पहिल्यांदा असायचे, नागोबारायानं त्यांना काही करू नाही म्हणून हे उपवास धरले जायचे, किंवा याची कहाणी पण तशीच आहे. तर उपवास ज्यांना करायचे असतील, ज्यांच्या घरी ती पद्धत असेल त्यांनी ते उपवास जरूर करावेत. पण नऊ ऑगस्ट नागपंचमीच्या दिवशी शास्त्र काय सांगतं किंवा कथा काय सांगतात की हे अजिबात करू नये. काय करू नये? चाकू, सुरी, विळी, तवा या गोष्टी वापरू नये. त्याचप्रमाणे रानातली कोणतीही कामं करू नयेत. नांगर घालणे, खुरपणे, भांगलणे ही कोणतीही कामं रानामध्ये सुद्धा करू नयेत. ना रानाला उलटा नैवेद्य दाखवावा, जिथं वारुळं असतील तिथं नैवेद्य दाखवावा, त्यांची पूजा करावी, त्यांची क्षमा याचना करावी, त्यांचे आभार मानावेत, कारण सर्प हा शेतकऱ्याचा मित्र असतो, त्यामुळं त्यांचे आभार मानावेत हेच आपल्याला सांगितलं जातं. तर या दिवशी शास्त्राप्रमाणे या चुका करू नाहीत, कधीही करू नाही. त्याचबरोबर आपल्या जन्मकुंडलीमध्ये राहू, केतू आणि शनी, राहू केतू हे कुणाचं चिन्ह आहे? नागोबाचं चिन्ह आहे की अर्धे त्यांचे कट केलेले आहेत. तर आपल्या जन्मपत्रिकेमध्ये जर कालसर्प योग असेल, जर राहू केतू खराब असतील तर नागपंचमी सारखा दुसरा दिवस नाही. नागपंचमीच्या दिवशी नागाबरोबर महादेवाची पूजा करणं आणि महादेवाच्या देवळामध्ये चांदीचे नागनागिन अर्पित करणं किंवा योग्य ब्राह्मणा करणं, राहू केतूची शांत करून घेणं म्हणजे कालसर्प योगाची शांत करून घेणं, हे उपाय आपण त्या दिवशी करू शकतो. कालसर्प योग हा फार मोठा काही वाईट योग नाहीये. त्याच्यामध्ये राहू जर आपला चांगला असेल तर आपल्याला भरपूर सारं कमावून देतो, पण तो जर नीचस्थानी असेल किंवा आपण आपला राहू बळवून खराब करत असू तर आपल्याला रंग बनवायला कमी करत नाही. तर ज्यांच्या ज्यांच्या पत्रिकेमध्ये राहू केतू खराब आहेत, कालसर्प योग आहेत, त्यांनी सगळ्यांनी नागपंचमीच्या दिवशी नागाबरोबर महादेवाच्या पिंडीवर जो नागो नागोबा असतो त्यांची पूजा करावी. त्याचबरोबर चांदीची नागनागिण जोडी ही महादेवाच्या देवळात अर्पण करावी आणि त्याचीही विधिवत पूजा करावी. त्याचबरोबर लाह्याचा, दुधाचा नैवेद्य दाखवावा. आपल्याकडे जिवतीची पूजा किंवा नागनरसोबाच्या कागदाची पूजा ही पण केली जाते, तर तीही या शुक्रवारपासूनच करायला सुरुवात करावी. ह्याच्या कहाण्या तुम्हाला ऐकायच्या असतील तर मागच्या वर्षी सारख्या छान छान कहाण्या सुद्धा मी तुम्हाला पुढे जाऊन सांगेल. पण आज मी व्हिडिओ तुमच्यासाठी एवढ्यासाठीच घेऊन आले होते की आठ आठचा पोर्टल कुणी विसरू नका. उद्या नागपंचमीला राहू केतू ज्यांच्या पत्रिकेमध्ये खराब आहेत त्यांनी महादेव, नागोबा, नागनागिन, घरात नागनागिन आणलेली याची पूजा करायला विसरू नका. कुणीही या वस्तू वापरू नका. कुठं दाढी करणं, केस कापणं या गोष्टी, कोणत्याही प्रकारची कात्री वापरणं हे या दिवशी करायचं नाही किंवा कोणतीही धारदार वस्तू वापरणं या दिवशी करत नाही. तर हे छोटे छोटे नियम जरी तुम्ही धकाधकीच्या जीवनात पाळू शकलात, जर तुम्ही नागपंचमीची कहाणी वाचू शकलात, जर तुम्ही जिवती मातेची कहाणी वाचू शकलात तर जरूर वाचावी आणि या सगळ्याचा फायदा करून आपल्या आयुष्यामध्ये घ्यावा. श्रावण महिन्यासारखा पवित्र महिना नाही, देवांचा देव महादेव यांचा हा महिना असतो. त्यामुळे जे काही आपल्याला पुण्य करता येईल ते पुण्य जरूर करावं. जगात सगळ्यात मोठं पुण्य कोणतं आहे? तर जगात सगळ्यात मोठं पुण्य हे आहे की आपली आई आणि आपले वडील यांच्या तोंडावर हास्य बघणं. आज बुद्धीची देवता गणराया यांनी सुद्धा पृथ्वी, सॉरी कट झाला, तर बुद्धीची देवता गणराया यांनी पृथ्वी प्रदक्षिणा घालण्यासाठी काय केलं? आपल्या कार्तिकेय भाऊ हा मोरा मोरावर बसून अख्ख्या पृथ्वीला प्रदक्षिणा घालत बसला, पण गणपती बाप्पांनी काय केलं तर आपल्या आई वडिलांना प्रदक्षिणा घातली. म्हणजे जगामध्ये सगळ्यात मोठं पुण्य काय तर आपल्या आई वडिलांची सेवा करणं, त्यांचं म्हणणं ऐकणं किंवा त्यांची सेवा ही सगळ्यात पुण्य आहे. कारण त्या आई वडिलांनी आपल्याला पोटात ठेवलेलं असतं, त्यांनी जन्म दिलेला असतो आणि सारं आयुष्य आपल्यासाठी घालवलेलं असतं. त्यामुळं सगळ्यात मोठं पुण्य जर काही करायचं असेल तर आपल्या आई वडिलांची सेवा करा. दिखाऊपणा कोणत्याही याच्यामध्ये करू नका की मी यांना जीव घातलं, मी इकडं पैसे भरले, मी इकडं दानधर्म केला. नाही, दिखावा जिथं आला तिथं सगळं संपलं, तिथं पुण्यच नाहीये. गुप्त दान करणं, गुप्त पुण्य करणं ह्याला जास्त सा महत्व आहे. का बरं शिर्डीमध्ये मोठ्या मोठ्या हुंड्या ठेवल्या आहेत? का बरं बालाजीमध्ये मोठ्या मोठ्या हुंड्या ठेवल्या आहेत? का तर त्याचा अर्थच आहे की गुप्तदानाला फार मोठं महत्व आहे, म्हणून गुप्तदान जरूर करावं. आणि दिखाऊ दान कमी करा, दिखाऊपणा कमी करा. एकतर एक गोष्ट मी आपली साधी तुम्हाला सांगते की एकमेकाला नावं ठेवणं, गॉसिप करणं, मी परवा पण ग्रहांमध्ये तुम्हाला सांगितलं, एकमेकाला नावं ठेवणं, गॉसिप करणं, इथं आपण आपला स्वतःचा केतू खराब करून घेत असतो. आणि केतू खराब झाल्यावर माणसाला स्किन प्रॉब्लेम झाल्याशिवाय राहत नाही. तुम्ही अनेक ठिकाणी बघितलं असेल की गॉसिप करणारी माणसं, जास्त भांडकुदळी माणसं यांच्या अंगावर शेवटी कोड येतं किंवा काय येतं. त्यांच्या पत्रिकेचे दहा दहा वर्षाचे जरी मागचे आपण अभ्यास केला तरी सुद्धा हेच येतं की यांचा केतू खराब आहे. आणि केतू खराब होतो एकमेकींबद्दल वाईट बोलत बसलं तर, एकमेकांना कमी लेखत बसलं तर या सगळ्या गोष्टी होतात. काही आजकालच्या महिला असतील, मुली असतील किंवा अक्षरशः वय झालेल्या बायका असतील तरी सुद्धा त्या या, या चुका खुलेआम ह्याच्यावर करत राहतात, यूट्यूबवर करत राहतात, गॉसिप करत राहतात, एकमेकाला खाली लेखत राहतात, नावं ठेवत राहतात. तर असं काहीही करू नका. ह्यानं आज नाही तर उद्या तुमचाच तोटा होणार आहे. त्यामुळे कुणाला कमी लेखण्याच्या आधी आपलं मागं पुढं भविष्य काय आहे याचा एकदा एकदा सगळ्यांनी विचार जरूर करावा. पैसा हा कमवायचाच असतो, पण त्याच्याबरोबर कमवायचं असतं ते माणूस आणि त्यांचं प्रेम. तर या दोन गोष्टी ज्यांच्याकडे असतील तर तो जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस आहे. श्रीमंत व्हायची किंवा कुठल्या गोष्टीची विक्री करायची ही सगळ्यांनाच अनुमती आहे. तर त्याच्यासाठी एकमेकीच्या बद्दल वाईट साईड बोलणं किंवा ह्याच्याकडं एक नंबर असतं, ह्याच्याकडं दोन नंबर असतं, असं असतं, तसं असतं, हे बोलणं पूर्णपणे चुकीचं आहे. आज एक परिवार असतो, त्या परिवाराप्रमाणे सगळ्यांनी राहावं आणि सगळ्यांनी आपलं आपलं पोट भरावं आणि जास्तीत जास्त विचार. आज जर तुम्ही माझ्यावर प्रेम करत आहात तर माझा काय काम आहे की मी तुमचं जास्तीत जास्त भलं कसं करू शकेल, तुम्हाला कमी किमतीमध्ये कशा वस्तू देऊ शकेल, तुम्हाला काय उपाय देऊ शकेल की त्याला शून्य रुपये खर्च येईल, याकडं माझं लक्ष पाहिजे. तर हे एका युट्यूबरची जबाबदारी आहे. तर या जबाबदाऱ्या थोड्याफार सगळ्यांनी समजावून घ्याव्यात आणि सगळ्यांनी याप्रमाणे वागावं. मला असं वाटलं की मी थोडीशी युट्यूबरमध्ये ज्या माझ्या भगिनी आहेत त्यांची सुद्धा थोडीशी सांगून कुठंतरी त्यांचं जर लक्ष या गोष्टीकडं केंद्रित झालं तर त्यांनी जरूर करावं. आपलेच ग्रह आपण खराब करून घेऊ नये. आपली पोरं बाळं आपलं पोट कसं भरेल, याचबरोबर दुसऱ्यांचं पण पोट कसं भरेल आणि महत्त्वाची गोष्ट आपल्याला बघणारी माणसं यांना चांगला मार्ग दाखवणं हे एका युट्यूबरचं किंवा कुणाचं सुद्धा काम आहे, ते जरूर करावं. तर या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या आणि त्याप्रमाणे वागा. दुसरी गोष्ट, पायराइडची फ्रेम, कोणतंही क्रिस्टल, कोणा कोणताही काही असेल तरी सुद्धा अगदी जागो ग्राहक जागोमध्ये मी तुम्हाला ही विनंती करते की तुम्ही जर एखादा क्रिस्टल असाच उचलून ह्याला कुठल्याही प्रकारचा मंत्र तंत्र काहीही लागत नाही, पूजा लागत नाही, हळदी कुंकू लागत नाही. मग जे हे करतात ना त्यांनी ह्याचा जन्म कुठं झाला, फिरोजाचा जन्म कुठं झाला, पायराइडचा जन्म कुठं झाला, पायराइड फक्त लक्ष्मी आकर्षितच करून घेतं का, का धनवर्षाच होते, ह्यानं काय होतं, मनी ब्रेसलेट म्हणजे काय, त्यातल्या प्रत्येक क्रिस्टलचं नाव काय, तुमचा क्रिस्टल जर अग्नीत घातला तर त्याचं काय होतं, ह्या सगळ्याची माहिती ज्या लोकांना असेल तुम्ही जागा, तुम्ही ही माहिती विचारा. तुमचा माझ्यावर विश्वास आहे. जर तुम्ही बाहेर खरेदी करत असाल तरी सुद्धा तुम्ही या गोष्टी मला सुद्धा विचारू शकता आणि बाहेरच्यांना सुद्धा विचारू शकता. कोणताही क्रिस्टल कोणताही क्रिस्टल मनानं काम करत नाही, त्याला अफर्मेशन द्याव्या लागतात, त्याला सांगावं लागतं. मी तुम्हाला मागं एक सेकंद, मी तुम्हाला परत एकदा दाखवते. तर मी मागही हा व्हिडिओ केला होता की हा माझा कृष्ण आहे, याचं नाव कृष्ण आहे. तर हा काय आहे, पेंडुलम आहे. तर हा नुसता दगड आहे, जोवर मी ह्याला अफर्मेशन देत नाही तोवर. तुम्हाला मी डायरेक्ट लाईव्ह सुद्धा दाखवलं होतं की हा कृष्णा आहे, हा क्रिस्टल आहे, ह्याला जर मी कोणतीही अफर्मेशन नाही दिली तर तो असाच उभा राहील, हा असाच उभा राहील. पण याच क्रिस्टलला जर मी अफर्मेशन दिली का तर ह्याला मी माझ्या गुरूंकडनं सिद्ध करून घेतलंय किंवा ह्याच्यावर मला माझ्या गुरूंनी रेकी दिलेली आहे, ह्याच्यावर मला रेकी दिलेली आहे, तर तर हा काम करेल. म्हणजे क्रिस्टल, रेकी, अफर्मेशन या सगळ्या एकसारख्या गोष्टी आहेत. त्यामुळं क्रिस्टल कुणीही उठून विकू शकत नाही, पायराईटची फ्रेम कुणीही उठून विकू शकत नाही. मास्टर, ग्रँडमास्टर या लोकांनाच ह्याची परवानगी आहे की बाबा तुम्हाला जर व्यवस्थित त्याचा फायदा व्हायचा पाहिजे असेल, क्रिस्टल कुणालाही हानी करत नाही. तुम्ही न रेकीचा घेतला तरी तुम्हाला हानी करत नाही, कारण मग तो फक्त एक दगड आहे. क्रिस्टल हा इंग्रजी शब्द आहे, मराठी शब्द ह्याचा काय आहे, दगड. आपण काय म्हणतो, दगडासारखा बसलाय, दगडाला हलवल्याशिवाय दगड हलत नाही, तेच काम क्रिस्टलचं आहे. क्रिस्टल, तीनच क्रिस्टल हे भारतामध्ये मिळतात आणि बाकीचे सगळे क्रिस्टल हे परदेशामध्ये मिळतात, म्हणून क्रिस्टल महाग असतो. तर हा कृष्ण आहे, जर मी ह्याला मनापासून, ह्याला माहिती आहे की मी हिची याची मालक आहे, त्याच्यामुळं मी जर ह्याला सांगितलं की कृष्णा इथं निगेटिव्ह एनर्जी कुठं आहे मला दाखव, इथं पॉझिटिव्ह एनर्जी कुठं आहे मला दाखव, तर तो त्यावेळी काम करायला सुरुवात करतो, तो हलायला सुरुवात करतो की कुठं निगेटिव्ह एनर्जी आहे, कुठं मी काही हलवत नाही पण तो काम करतो. याचप्रमाणे तुमचे ब्रेसलेट काम करतात, याचप्रमाणे पायराईट प्रेम काम करते, याचप्रमाणे टॉवर काम करतात, याचप्रमाणे तुमचे पन्ना असो काही असो सगळे हे काम. आता बघा माझ्या समोर निगेटिव्ह एनर्जी आहे कुठं ना कुठं, मी त्याला अफर्मेशन सुद्धा दिली नव्हती की कृष्णा कुठं निगेटिव्ह एनर्जी आहे, तरी तो हलायला लागला. आता आधी सरळ हलत होता, आता या दिशेला हलतोय, म्हणजे माझी ही दिशा निगेटिव्ह एनर्जीनं भरलेली आहे. आता मी हा हलतो आहे स्वतःचा स्वतः, मी फक्त याला सांगितलंय कृष्णा निगेटिव्ह एनर्जी कुठं आहे ते मला दाखव, तर तो एवढं काम करतो. यामध्ये सायन्स आहे, कुठल्याही प्रकारचं हे नाहीये. क्रिस्टल आणि रेकी आणि अफर्मेशन या सगळ्या गोष्टी एक शंभर टक्के खऱ्या आहेत की इथं तुम्ही काहीच करू शकत नाही या गोष्टीला. तर फक्त मी याला अफर्मेशन दिली तर हा सांगू शकतो की कृष्णा हे लोकांना माझं पटत आहे का, तर तू ही साईड दे, तू ती साईड दे. हे जे मी त्याला अफर्मेशन दिल ना तो त्याचप्रमाणे काम करणार. पण मी जर त्याला म्हटलं कृष्णा स्टॉप, हे बघा, कृष्णा स्टॉपच होणार. कृष्णाला मी परत अफर्मेशन दिली तर कृष्णा माझं काम करणार का? तर ह्याला रेकी आहे, हा मा मी ह्याचा मालक आहे, ह्याला रेकी आहे आणि ह्याला एवढंच माहिती आहे की आपल्या मालकांना दिलेल्या अफर्मेशनवर किंवा त्यांना सांगितलेल्या कामावर आपण काम करायचं. म्हणून उठसूट कुणी पण उठून त्याला विकणं, कुणी पण उठून कुणाला देणं, त्याचा काही एक फायदा होत नाही. तर या गोष्टीचा अगदी विचार करा तुम्ही की कुणीही तुम्हाला म्हणेल हे मनी ब्रेसलेट आहे, हे मनी ब्रेसलेट आहे का, हे फिरोजा ब्रेसलेट आहे, याचा जन्म कुठं झाला, हा काय काम करतो, याच्या जन्मानंतर ह्याच्यावर किती प्रक्रिया केल्या जातात, हा कोणत्या देशातनं कोणत्या देशात येतो, हा ह्याचा पहिला फॉर्म कोणता असतो, दुसरा कोणता असतो, तिसरा कोणता असतो, चौथा कोणता असतो, आणि हा जवळ सहावा सातवा फॉर्म आहे आपल्यापाशी, तो मनी बनून येतो. जर क्रिस्टल तुम्ही अग्नीत टाकला तर काय होतं आणि लोकांचं ब्रेसलेट साधं सुद्धा जर असेल ते अग्नीत टाकलं तर काय होतं, या सगळ्याचा परखड अभ्यास असेल त्यांच्याकडनंच क्रिस्टल किंवा पायराईट ह्याला हातात घ्यायचा आणि त्याला अफर्मेशन द्यायचे आणि तो दगड आहे हे बनायचं आणि तो मन आकर्षित करतो. नो, नेव्हर, बिलकुल असं काही होत नाही. तो दगड कुणीतरी उचलला आणि तो तुम्हाला काय त्यात काय म्हणतात त्याला सिद्ध केला, याव केला आणि तुम्हाला दिला ना तर तुमच्याकडे धनवर्षा होईल नाही. इथं माझा सुद्धा खरोखर केतू आत्ता खराब होत आहे, कारण माझ्या मनाला माहितीये की मी कुणाला तरी बोलत आहे. I am sorry, मी मान्य करते मी दुसऱ्याला बोलत आहे, पण एवढं तर तुम्हाला युट्यूबला कोणी सॉरी सुद्धा बोलणार नाही. एवढ्या वेळा मी स्वतः सॉरी बोलत असते, कारण मला वाईट मार्गालाच जायचं नाहीये. फक्त तुम्ही लोक, मला माहित आहे माझी अख्खी फॅमिलीचा माझ्यावर विश्वास आहे, ती कधीही क्रिस्टल या गोष्टीत दसकिमस होणार नाही, कुठेही जाणार नाही, त्याचं मला पूर्ण गॅरंटी आहे. पण तरी पण जागो ग्राहक जागो, ह्या यांना बळी पडू नका की काही बाबा की काय राधेश्याम नावाची उदबत्ती लावायची ह्याला गोकुळ अष्टमीला, काय संबंध आहे हो तुम्ही सांगा, काय संबंध आहे? उदबत्ती इथून तिथून सारखी, फक्त बांबूलेस उदबत्ती आणि बांबूवाली उदबत्ती या दोन्हीमध्ये आत्ता फरक आलेत. आपले पूर्वज पहिल्यापासनं पंढरपूरला मिळालेल्या मस्तपैकी मसालेदार उदबत्त्याच जाळत होते. पंढरपूरच्या वारीला जायचो, मी माझ्या घरातलं सांगते की पंढरपूरच्या वारीला जे कुणी जायचं किंवा माझे मिस्टर गेल्यावर शंभर रुपयाच्या एवढ्या मोठ्या उदबत्त्यांची पाकिटं घेऊन यायचे, त्याच्यात शंभर शंभर उदबत्त्या असायच्या आणि मस्तपैकी त्याचा वास यायचा. उदबत्ती म्हणजे वेगळे वेगळे सेंट वापरून तयार केलेली एक धूपकांडी किंवा उदबत्ती. धूपकांडी ही बांबूलेस असते. आजकाल नवीन बांबूलेस अगरबत्त्या निघाल्या आहेत, त्याही खूप छान आहेत. खरोखर शास्त्र सांगतं आपलं की बांबू वापरू नये, कारण आपण हा बांबू हा आपल्या शेवटच्या ह्याला वापरला जातो म्हणून बांबू उदबत्तीमध्ये वापरू नये, हे अगदी पूर्णपणे सत्य आहे. पण त्याच्यानंतर जे बांबूलेस वापरत गेले त्याच्यावर कुणाची तरी बांबूचे वापरत गेले त्याच्यावर कुणाची तरी पोटं भरत आली. छोटे छोटे कारखाने आहेत तिथं महिला दिवसभर त्या पाटावर, मी स्वतः सुद्धा उदबत्ती तयार केलेली आहे म्हणून मला माहिती आहे की पाटावर दिवसभर हा हात घासून घासून इथं सगळी पुरळ उठायची अक्षरशः, त्यावेळी ती उदबत्ती तयार होते. म्हणजे उदबत्ती ही सगळी सारखी आहे, त्यामध्ये थोडे थोडे वेगळे सेंट घातले जातात. जर तुम्ही खीर केली आणि त्याच्यामध्ये जर फक्त वेलची घातली तर त्याला वेगळा वास येईल, तुम्ही त्याच्यामध्ये फक्त जायफळ घातलं तर त्याला वेगळा वास येईल, आणि तुम्ही त्याच्यामध्ये काहीच नाही घातलं, ड्रायफ्रूट घातलं तर ड्रायफ्रूटचा वास येईल. साधं सोपं गणित सगळ्यांच्या लक्षात आलं. उदबत्ती हा तोच प्रकार आहे, त्याच्या नावावर काही नाहीये, ही ब्रँडची नावं आहेत. बाबा आता मला पूर्वी खूप भारतवासी या नावाची उदबत्ती होती, कुणा कोणाला माहिती आहे का बघा. मी पागल होते त्या उदबत्तीसाठी. मला आज कोणतीच उदबत्ती आवडत नाही. मी फक्त चंदन आणि गुलाब उदबत्ती आणते, कारण त्याचा थोडाफार तरी स्मेल घरामध्ये येतो म्हणून. नाही तर भारतवासी चंदनची अशी उदबत्ती होती की वासानं धुंद व्हायला व्हायचं त्याच्या, एवढी छान उदबत्ती होती. मग भारतवासी म्हणजे काय? मग त्यांनी भारताच्या बाहेरच्या लोकांनी ती वापरायची नाही का, त्याचं नाव भारत आहे म्हणून? किंवा ती काय फक्त पंधरा ऑगस्टला सव्वीस जानेवारीला वापरायची का? नाही. कुठल्याही ब्रँडच्या उदबत्त्यांच्या नावावर जाऊ नका. त्यांनी त्यांच्या मुलांची नावं, देवतांची नावं. आता सायकल अगरबत्ती म्हणजे काय हो? सायकल अगरबत्ती आज आपल्या मोठ्या मोठ्या हिरो हिरोईन सुद्धा त्याची जाहिरात करतात. सायकल अगरबत्ती काय फक्त सायकलवर बसल्यावर वापरायची आहे का तथ्य या गोष्टीमध्ये? तुम्ही विचार करा की ब्रँडचं नाव आणि ती त्या दिवशी वापरावी याच्यावर काहीतरी तथ्य आहे का? या सगळ्या गोष्टींचा विचार करा. कोणत्याही गोष्टीला, अरे आज मी तुम्हाला पाचशे लाईव्हला यायला मी माझा घसा दुखतो सुचतो, दहा दहा वेळा पाणी पिते किंवा पंधरा मिनिटं नंतर मी शांत पडून राहते, तरी सुद्धा तुम्ही माझ्याकडे पाचशे जण येत नाहीत. पण काही लोक अशी आहेत की आल्या आल्याच त्यांच्याकडे लाखभर लोक असतात. कशासाठी? राधेश्याम उदबत्ती घेण्यासाठी. त्यांच्याकडं फक्त सर कोणत्या दैविक ह्याला सरकारी लिगली सर्टिफिकेट मिळतं हे मला आजपर्यंत माहित नाहीये. आज मी एवढा अभ्यास केलेला आहे, तुम्हाला सांगते मी की माझे शंभरच्या वर क्लासेस झालेले आहेत, सरकार मान्य क्लासेस झाले, सरकार मान्य सर्टिफिकेट लावायला माझ्या घरामध्ये जागा नाहीये. तरी सुद्धा मी हे कुठं बघितलं नाहीये की एखाद्या देवतेच्या मूर्तीला सर-, सरकारी सर्टिफिकेट मिळतं, एखाद्या पितळी वस्तूला सरकारी सर्टिफिकेट मिळतं. ह्याच्यात प्युअर म्हणजे प्युअर पितळच आहे.
थोडासा विचार करा सगळ्यांनी या गोष्टीचा. मला गॉसिप करायचं नाही, मला फक्त जागो ग्राहक जागो करायचा आहे. आणि मी ह्याच्यानंतर तुमची पण आणि माझ्या राहू ग्रहाची सुद्धा, राहू केतू ग्रहाची सुद्धा माफी मागणार आहे, कारण हे गॉसिप करणं खूप वाईट आहे. पण तुमच्यासाठी मला हे थोडंसं बोलायची वेळ आली की कोणत्या ब्रँडवर जाऊ नका, कशावरही जाऊ नका, कुठल्याही पितळी वस्तूला, तांब्याच्या वस्तूला, स्टीलच्या वस्तूला, पंचधातूच्या वस्तूला, कशालाही कुठलंही सरकारी सर्टिफिकेट येत नाही. जर आपण आपल्या ब्रँड, आता मी माझी ऑनेस्ट ब्युटी केअर ब्रँड ही जर मी माझ्या एका डबीवर छापली तर ती डबी माझी झाली. त्याच प्रकारे तांब्या पितळ्यावर जर आपण नाव घालतो की सारिका संजय कुलकर्णी हा हंडा माझा आहे, म्हणजे तो माझ्या ब्रँडचा हंडा झाला का? दुकानदार आपली ते टूर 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 वाजणारं असतं, नाव घालायचं त्यांना घालून देतात. म्हणजे तो हंड्याची मोठी कुठली कंपनी असेल ती आपल्या बापाच्या नावाची झाली का? हे लक्षात घ्या सगळ्यांनी. बाकी काही मला म्हणायचं नाहीये, कारण आज चार पाच सहा हजार रुपये हे या काळातले खूप सारे पैसे आहेत. का मी तुमच्यासाठी ब्युटी केअर पन्नास टक्के डिस्काउंटमध्ये घेऊन येते, का त्याच्या त्याच्यासाठी दिवस आणि रात्र मी माझा एक करते, का एवढ्या क्रीम घरात बनवण्यासाठी मी माझा दिवस रात्र एक करते, का तर त्यामागं तळ सॉरी त्यामागं तळमळ आहे की ही गोष्ट सगळ्यांपर्यंत पोहोचावी. सगळ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी क्वालिटी मेंटेन करून त्याची किंमत किती कमी करता येईल आणि आपण किती कमी कमावून दुसऱ्याला किती फायदा करून घेता येईल. माझंही घर चाललं पाहिजे, माझीही लेकरं बाळं जेवली पाहिजेत, पण जेवण्यापर्यंतच ठीक आहे. माझी लेकरं बाळं जेवण्यापर्यंतच ठीक आहे आणि तुम्हाला तुमचा फायदा होण्यापर्यंतच ठीक आहे. याच्यावर जर विमानातनं उडायचं असून तुमचा पैसा काढून घेऊन अक्षरशः कसं सांगू मी तुम्हाला, मला हे कळत नाहीये की स्वतःची घरं बांधण्यासाठी स्वतःची घरं बांधण्यासाठी यूट्यूबवर काहीतरी गोलमाल चालले आहेत. मी एवढंच बोलू शकते इथं, कारण ह्याच्यावर माझ्यावर टीका होणार आहे, मला बऱ्याच साऱ्या कमेंट येणार आहेत, तुम्ही सगळ्या माझ्या पाठीशी आहात. पण आपले पैसे ना आपल्या खात्यामध्ये टाका, आपल्या बचत गटांमध्ये भिशा काढा, बचत गट काढा. आज माझ्या गावामध्ये माझ्या वीस महिला या लखपती झाल्या आहेत आपल्या घरातल्या भिशांवर किंवा आपल्या घरातल्या आपल्या ओळखीतल्या चार बायकांच्या ह्याच्यावर. तर या गोष्टी थोड्याशा लक्षात घ्या, मी काय बोलतीये ते, की लोकाची मोठाली घरं बांधण्यासाठी काहीतरी इथं विचित्र प्रकार चाललेले आहेत, त्याला बळी पडू नका. मी न कुणाला घाबरणारी आणि स्पष्ट बोलणारी व्यक्ती आहे हे सगळ्यांना माहीत आहे. आज माझ्यावर व्हिडिओ होईल, आरडाओरडा केला जाईल, अजून काय काय केलं जाईल, सगळं मला माहीत आहे.
तरी सुद्धा मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवत आहे, कारण त्याला कारण आहे की आज खूप साऱ्या बहिणी मला बहीण मानतात, खूप साऱ्या भगिनी मला मैत्रीण मानतात आणि खूप साऱ्या जणी आई मानतात, खूप साऱ्या जणी मावशी मानतात, अजून काय मानतात. तर माझी कुठंतरी या यूट्यूब चॅनलला ही जबाबदारी आहे की तुमचे जर काही रुपये जर दुसऱ्याच्या कशाच्या तरी विचित्र कामाला लागत असतील आणि तुमची पोरं घरात उपाशी राहत असतील तर तुम्ही तुमच्या ॲटम हे स्वस्तात घ्या. स्वस्त आणि मस्त हाच खरा ब्रँड असू दे, ती ब्रँड पण स्वस्तामध्ये मिळेल, तिथं तुम्ही तुम्ही जात जा. नाही फालतू विचार करू नका, फालतू पैसे गुंतवू नका. ती मी असो अगर कुणी असो, आपल्या घरासाठी आपल्यासाठी कोण पैसा कमी लावतंय हीच काळाची गरज आहे. हीच काळ तुम्हाला जर तुम्हाला शंभर रुपयात क्रीम देऊन तुमच्या चेहऱ्याची पूर्ण गॅरंटी घ्यायची जबाबदारी जर माझी असेल तर तुम्ही अशाच ठिकाणी गेलं पाहिजे. नुसती धनवर्षा धनपाऊस याव त्याव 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 म्याव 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 म्याव, नो, अजिबात पडू नका या भानगडींमध्ये. मी तुम्हाला मला जे कळलंय ते मी तुम्हाला अशी सांगू शकत नाहीये, पण प्लीज या मार्गाला जाऊ नका. तर चला आपला व्हिडिओ इथंच बास करते. आठ आठ पोर्टल कुणी विसरू नका. शनीचं साल आहे, फसवणूक झाल्याशिवाय राहणार नाहीये, त्यामुळे अशा कोणत्याही ह्याला बळी पडू नका. आजचा पोर्टल जरूर करा. पोर्टल झाल्यावर मी जर लाईव्ह येणार असेल तर मी तुम्हाला नक्की व्हॉट्सअपला सांगेल मी लाईव्ह येत आहे. मी दिवसभर तुमच्या ऑर्डरी आज कंप्लीट करत आहे, तर नवीन काहीतरी धमाका घेऊन तुमच्या पुढं नक्कीच येईल. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. पंचमीच्या गोष्टी पण लक्षात ठेवा, आठ आठ पोर्टलच्या पण गोष्टी लक्षात ठेवा आणि मी जे सांगितलं आहे तेही लक्षात ठेवा. तर चला टाटा बाय बाय.